आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त असे बटाट्याचे क्रिस्पी आणि कुरकुरीत काप कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी मीडियम साईजचे तीन बटाटे घेतलेले आहेत. बटाटे घेताना कच्चेच इथे मी घेतलेले आहेत. आता एका पिलरच्या साहाय्याने या बटाट्याची वरची जी साल आहे ती सर्व साल मी काढून घेणार आहे. साल काढून घेतल्यानंतर बटाटे आपण धुवून घ्यायचे आहेत एकदा. इथे तुम्ही पाहू शकता बटाटे स्वच्छ असे मी धुवून घेतलेले आहेत. आता चाकूच्या साहाय्याने हे बटाटे मी गोल गोल साईजमध्ये अशा प्रकारे कट करून घेणार आहे. कट करताना जास्त जाडही नाही आणि जास्त पातळ नाही, मीडियम साईजमध्ये या बटाट्याच्या गोल गोल अशा चकत्या आपण करून घ्यायच्या आहेत, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. आता इथे सर्व बटाट्यांच्या ज्या चकत्या आहेत त्या इथे मी करून घेतलेल्या आहेत. नंतर एकदा आपण हे बटाट्याचे जे काप केलेले आहेत ते पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे बटाट्यामध्ये जो स्टार्च असतो तो धुतल्यामुळे कमी होतो. स्वच्छ पाण्याने एकदा दोनदा या बटाट्याचे जे काप आहेत ते मी इथे धुवून घेत आहे. तर सर्व बटाट्याचे जे काप आहेत ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. पूर्णपणे पाणी नितळून घ्यायचं आहे, कोरडे पूर्णपणे काप करून घ्यायचे आहेत. नंतर गॅसवर पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. पॅनमध्ये साधारण दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. एक छोटा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे छान तडतडल्यानंतर थोडासा हिंग घालायचा आहे. नंतर जे आपण बटाट्याचे जे काप करून घेतलेले आहेत ते सर्व काप आपण या पॅनमध्ये घालून घ्यायचे आहेत. नंतर याच्यामध्ये मी छोटा अर्धा चमचा हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हे काप छान असे गॅसची फ्लेम मोठी करून एक दोन ते तीन मिनटं मोठ्या आचेवर परतून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकताय एक दोन ते तीन मिनटं हे काप मी मोठ्या आचेवर परतून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि एक पाच ते सात मिनटं हे काप छान असे आपण शिजवून घेणार आहोत. एक पाच ते सात मिनटं झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकताय चमच्याने हे वरखाली करून आलटीपलटी करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता एका साईडून मस्त असा सोनेरी कलर आपल्या या कापला येऊ लागलेला आहे. आता पलटी करून दुसऱ्या साईडूनही असेच एक पाच ते सात मिनटं मीडियम गॅसवर हे काप आपण शिजवून घेणार आहोत. अधूनमधून एखाद्या वेळेला हे काप वरती परतून घ्यायचे आहेत, म्हणजे वरखाली करून घ्यायचे आहेत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता एक पाच ते सात मिनिटांनी दुसरी बाजू देखील मी छान अशी परतून घेत आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता कापला मस्त असा कलर आलेला आहे. छान असे क्रिस्पी आपले जे बटाट्याचे जे काप आहेत ते बनायला लागलेले आहेत. आता आपल्याला गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. नंतर याच्यामध्ये मी एक चमचा चिली फ्लेक्स टाकलेले आहेत, अर्धा चमचा इथे मी चाट मसाला टाकलेला आहे. आता हे काप छान असे क्रिस्पी कुरकुरीत बनण्यासाठी इथे मी एक चमचा तांदळाची पिठी टाकलेली आहे. तुम्ही ते तांदळाच्या पिठीऐवजी कॉर्नफ्लोअरचा वापर जरी केला तरी चालेल. आता हे सर्व मसाले टाकल्यानंतर परत एकदा छान असं हे सर्व परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे मसाले टाकलेले आहेत ते मसाले कापला व्यवस्थित असे लागले जातात. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून मसाले ॲड करू शकता. तर इथे आपले मस्त असे बटाट्याचे काप तयार झालेले आहेत. एका सर्विंग प्लेटमध्ये हे मी सर्व करत आहे. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.